मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि येत्या गुरुवारी तुमचा उपवास असेल नसेल माहीत नाही, पण हा उपवासाचा डोसा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करून घ्या. काय करा, आधी साबुदाणा आणि भगर, मी तर भगर म्हणते, तुमच्यामध्ये याला काय म्हणतात मला कॉमेंट करून सांगा. हे दोन्ही इक्वल प्रमाणामध्ये घ्यायचं आहे, जसं की एक वाटी साबुदाणा तर एक वाटी भगर. याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे आणि थंड करून मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्यायची आहे. त्याच मिक्सरच्या जारमध्ये मिरची, अद्रक, मीठ आणि एक उकडलेला बटाटा आणि थोडं दही टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच पेस्टमध्ये हवे तेवढं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी, जसं आपल्या डोस्याचा बॅटर असतो तशी कन्सिस्टन्सी मॅनेज करून घ्या. मग जसं आपण डोसा बनवण्यासाठी तव्याला प्रिपेअर करून घेतो तसं प्रिपेअर करून घ्यायचा आहे आणि जसा डोसा बनवतो अगदी त्याचप्रमाणे डोसा बनवून घ्यायचा आहे. वरतून थोडंसं तेल किंवा तूप लावा. हा डोसा बनवायला अतिशय सोपा आहे, कोणती फर्मेंटेशनची गरज नाही, काही भिजत ठेवायची गरज नाही, कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट 10 मिनिटात तुम्ही हा डोसा तयार करू शकता आणि चवीला सुद्धा खूप टेस्टी लागते. तुम्हाला खाऊन वाटणारच नाही की हा डोसा उपवासाचा आहे. आता या डोस्यासोबत खायला आपण एक उपवासाची चटणी तयार करूया. त्यासाठी कोथिंबीर, दही, मीठ आणि मिरची एकत्र वाटून घ्यायचं आहे. थोडासा जिरा पण घातलेला आहे, तुम्हाला चालत असेल तर घाला. अशा प्रकारे अतिशय सोप्यारीत्या आपल्याला ही उपवासाचा डोसाची रेसिपी तयार आहे. गरमागरम सर्व करा चटणीसोबत. लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा. Bye bye.